दोन्ही या कामातून तरी तरताल, रामातून तरी दोन्ही तरेल आहे. एका पायड्यात साखर आहे, एका पायड्यात जिलेबी आहे, दोन्ही पायडे खा. एका पायड्यात वजन आहे, एका पायड्यात लाकडं आहे, काय खाताल तुम्ही? का नाही? का करून द्या? साखर खा नाही तर जिलेबी खा.
काय बरोबर.
हा, तर या करताना आचमनाची गोष्ट फार मोठी आहे. ही आचमन करून पोटात पुण्य घेतात आणि त्या आचमनाचं पुण्य भारतीय लोकांना तसं पुण्य कोणी देत नाही कोणाला. रामालाच का पुण्य दिले वशिष्ठांनी? ते रामाने वशिष्ठाची सेवा केली, हरिश्चंद्रानी सेवाच नाही केली, पण तत्व बी बाळगली. नुसतं सेवेचं काही महत्व. इंद्राने.